या ना त्यानिमित्तानं छोटे छोटे समारंभ आयोजित करणे, स्नेह मेळावे आयोजित करणे, काही गोष्टी सेलिब्रेट करणे, त्यानिमित्तानं नातेवाईकांचा, परिचितांचा, मित्रांचा, नातेसंबंधांचा गोतावळा निर्माण करणे, सर्वांशी अतिशय प्रेमानं, हृदयपूर्वक, मनःपूर्वक वागणे आणि बोलणे, सर्वांचं स्वागत करणे, त्यांचा आतिथ्य सत्कार करणे, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात आयुष्यामध्ये. मानव हा समूहानं राहणारा प्राणी आहे असं शास्त्रज्ञ सांगतात. मग हा समूह विचारांनी, आचारांनी निरोगी कसा राहील आणि त्यामध्ये आनंद आणि समाधान कसं निर्माण होईल हे पाहण्याची सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे आणि प्रत्येकानं त्या दृष्टीनं प्रयत्न हे केलेच पाहिजेत. स्वतःही आनंदी राहूया, लोकांनाही आनंद देऊया.